भगूर शहरात अभियान अंतर्गत स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार पंचवीस सव्वीस राज्य शासन व केंद्र शासन का शासनाचे फ्लॅगशिप कार्यक्रम प्रशिक्षण कार्यशाळा भगूर नगर परिषद जिजामाता संकुल सभागृहात संपन्न झाली आहे. कार्यशाळेसाठी माननीय मुख्याधिकारी डॉक्टर सचिन पटेल यांच्या सूचनेनुसार जिल्हा तांत्रिक तज्ज्ञ अवैधक कराळे यांनी उपस्थित असलेल्या सर्व नवनिर्वाचित नगराध्यक्ष, नगराध्यक्ष, सर्व स- नगरसेवक, नगरसेविका यांना मार्गदर्शन केलं. तसेच शहर समन्वयक गोरख भालके यांनी उपस्थित असलेल्या सर्व नवनिर्वाचित नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष व नगरसेवक, नगरसेविका यांना स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार पंचवीस सव्वीस अंतर्गत असलेली स्पर्धा संदर्भातील टूल किटनुसार दहा हजार पाचशे गुणांची स्पर्धा ही संपूर्ण देशभरात असून भगूर नगर परिषदेनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सहभाग नोंदविला आहे. कार्यशाळेत शहराचा सौंदर्यीकरण करणे, शहर कचरामुक्त करणे, प्रत्येक नागरिकांनी कचरा गोळा करून देणे, आपला प्रतिसाद नोंदविणे, मैला व्यवस्थापन, घनकचरा व्यवस्थापन, स्वच्छतागृहांची उपलब्धता, स्वच्छ वार्ड स्पर्धा हे विषय चर्चा करण्यात आली आहे. यावेळी प्रेरणा बलकवडे, उपनगराध्यक्ष प्रसाद आडके, नगरसेवक विशाल बलकवडे, मुख्याधिकारी डॉक्टर सचिन पटेल, स्वप्नील मोकळ, दिनेश कचवे, रोहित सुरसे, चित्रा भवरे, शशांक तिवडे, जयश्री देशमुख उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी संपादक विलास डी भालेराव, भगूर.